तीन चांगल्या गोष्टी आमच्या बाबतीत सुदैवाने लवकर झाल्या. मॅगी यायच्या आत आम्ही मोठे झालो, मोबाईल यायच्या आत आमचे शिक्षण झाले आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे व्हॉट्सअप यायच्या आत आमचे लग्न झाले. आमच्या लहानपणी इंग्रजीचं फॅड अजिबातच नव्हतं. ABCD XYZ याचा संबंध फक्त शाळेत गेल्यावर, तेही इंग्रजीच्या तासालाच. आणि आता ABP Majha, CID, MRI, X-ray, blood, Star TV, Zee TV विचारूच नका. आपल्या लहानपणी this is Gopal आणि that is Sita ही दोन वाक्य पाचवीत गेल्यावर वाचता यायचे, तरी घरी जबरदस्त कौतुक व्हायचं. आई लाडानं जवळ घ्यायची आणि मायेनं मुका घ्यायची. आई लेकराकडे इतक्या कौतुकाने पाहायची की त्या पोराला एकदम कंडक्टर झाल्यासारखं वाटायचं. अहो, कंडक्टर याच्यामुळे की आमच्या लहानपणी एखाद्या पोराला मोठ्या माणसाने विचारले, "हं, काय रे बाळा, मोठेपणी तू काय होणार?" असं प्रश्न विचारला की ते पोट्टं हमखास म्हणायचं, मी मोठेपणी कंडक्टर होणार आणि किंवा पोलीस होणार. तुम्हाला खोटं वाटेल, मॅट्रिकचा निकाल लागल्यावर तुला किती पर्सेंटेज मिळाले असा प्रश्न कोणीही कुणाला विचारत नव्हतं. फक्त एवढंच विचारायचे, पहिल्या झटक्यात पास झालास ना? आणि आपण हो म्हणताच अख्ख्या गावाला आनंद व्हायचा. म्हणजे पहा, सुखाच्या, आनंदाच्या, मोठं होण्याच्या कल्पना किती छोट्या होत्या. लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टीचा विस्तार होतो त्या त्या गोष्टीतून दुःखच होतं. तुम्ही बघा, पूर्वी गाव छोटं, घर छोटं, घरात वस्तू कमी, पगार कमी, त्याच्यामुळे शेवटचा आठवडा हमखास तंगी. उसनंपासनं केल्याशिवाय प्रपंच होऊच शकत नव्हता, तरीही मजा खूप होती. तुम्ही आठवून पहा, गल्लीतली एकही बाई किंवा माणूस हिरमुसलेलं किंवा आंबट चेहऱ्याचं नव्हतं. उसनंपासनं करावंच लागायचं. साखर, चायपत्ती, गोडतेल, कणिक, कोथिंबीर, मिरची या गोष्टी गल्लीत एकमेकांना उसन्या मागणे हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्कच होता. त्यामुळे कोणाकडे हात पसरणे म्हणजे काहीतरी गैर आहे असं आम्हाला कधी वाटलंच नाही. उलट या गोष्टींची इतकी सवय होती की कोणत्याच गोष्टींचा कधीच कमीपणा वाटत नव्हता. डोकं दुखल्यावर शेजाऱ्याकडे अमृतांजनचं एक बोट उसनं मागायला सुद्धा अजिबात लाज वाटली नाही. घरातल्या वडील माणसासाठी 10 पैशाच्या 3 बिड्या किंवा 15 पैशाचा तंबाखूचा पुडा आणतानाही मान कशी ताठ असायची. कोणतीच गोष्ट कोणापासून लपून राहतही नव्हती आणि तसा प्रयत्नही फारसा कोणी करत नव्हतं. गल्लीत एखाद्या पोरीला पाहुणे पाहायला येणार ही बातमी लपून राहूच शकत नव्हती. कारण शेजाऱ्या पाजाऱ्याकडून पोह्याच्या प्लेट, चमचे, बेडशीट, तक्के, उशा, दांडी असलेले कप आदी साहित्य मागून आणल्याशिवाय पोरगी दाखवायचा कार्यक्रम होऊच शकत नव्हता. आणि मित्रहो, हीच खरी श्रीमंती होती ते आता कळतंय. आणि हल्ली शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न होऊन जातं तरीही कळत नाही. जेव्हा स्टेटसवर डान्सचा व्हिडिओ येतो तेव्हा कळतं, अरे लग्न झालं वाटतं. हे सगळं लिहिण्यामागचा एकच उद्देश आहे, भेटत राहा, बोलत राहा, जाणे येणे ठेवा, विचारपूस करा. जेवलास का, झोपलास का, सुकलास का, काही दुखतंय का, असे प्रश्न विचारताना लागलेला मायेचा, काळजीचा, आपुलकीचा कोमल स्वरच जगण्याचं बळ देत असतो. माणसाशिवाय, गाठीभेटीशिवाय, संवादाशिवाय काही खरं नाही.